सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओची सुरुवात केली आहे आपल्या Mamache Gav कृषी पर्यटन म्हणजेच आपल्या हॉटेलवरून. सकाळी आपल्याला इथे इम्पॉर्टंट काम होतं, त्यामुळे आपण लवकरच आलेलो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच केलेली आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला देणार आहे पातळेश्वराचं दर्शन, कारण की आज आहे सोमवार आणि मी तुम्हाला परवा जे पंचलिंगाचं दर्शन दिलं होतं तसंच आपलं पातळेश्वरचं देखील मंदिर आहे. चला तर मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आताच आपली सगळी साफसफाई मामाच्या गावात उरकलेली आहे. सकाळपासून इथे सगळे साफसफाईचंच काम चाललेलं, कारण की इथे हवा खूप असते, त्यामुळे झाडांचा पाला पाचोळा वगैरे सगळा पडलेला असतो. तर आपण रोज साफसफाई करतो ती आता आपली सगळी उरकलेली आहे. आता आपण जेवण करून घेऊया, कारण की भूक पण खूप लागली आहे. हे पाहू शकता मित्रांनो, एकदम चकाचक अशी साफसफाई झालेली आहे आपली. आणि नेहमीच असतं आपलं मामाचं गाव असं, म्हणजे कुठेच कचरा दिसत नाही, पाहू शकता. आणि आज हवा पण खूप छान आहे, ऊन असून सुद्धा आपल्याला जाणवत नाही हवेमुळे, असं छान छान हवा सुटलेली आहे. हे आपले व्हेज किचनचं काम चालू होतं मित्रांनो. कामगार 3-4 दिवस सुट्टीवर होते, त्याच्यामुळे थोडंसं राहिले आता. तर उद्यापासून पुन्हा काम चालू होईल आणि लवकरच तुमच्या सेवेमध्ये प्युअर व्हेज किचन येईल मामाच्या गावचं. आज खूप छान हवा सुटलेली आहे, त्यामुळे सकाळी पटापट आमची सगळी साफसफाई करून झाली. मित्रांनो, आता आपण जेवण वगैरे करून झालेलं आहे आपलं. आता आपण जाऊया पातळेश्वरच्या मंदिरामध्ये. तुम्हाला पण देतो भगवान शिवशंकरांचं दर्शन आणि तसंच आपण थोडं पुढे जुन्नरला देखील जाऊन येऊया. आपल्याला आईस्क्रीम वगैरे घेऊन यायचे आहेत आणि अजून सुद्धा थोडंसं काम आहे आपलं. तर चला तर आता भेटूया आपण पातळेश्वरच्या मंदिरामध्ये. आता आपण पातळेश्वराला पोहोचलेलो आहोत. तर आता हे पातळेश्वरचं मंदिर कसं आहे हे मी तुम्हाला संपूर्ण दाखवतो, इथला परिसर दाखवतो आणि आपण आता दर्शन देखील घेऊया पातळेश्वराचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पहा पातळेश्वरचं मंदिर.
मित्रांनो, पातळेश्वरचे हे मंदिर आहे कुकडी नदीच्या तीरावर. याच्या बाजूलाच आपली कुकडी नदी आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला सुद्धा दिसतो इथून. तर खूपच सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी हे असं मंदिर आहे. खूप प्रसन्न वाटते इथं आल्यावर. आता आपण सत्यनारायणाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जाऊया खाली पाताळेश्वरचं दर्शन घ्यायला. हा इथे सभामंडप केलेला आहे आणि हे मंदिर येतं पिंपळगाव सिद्धनाथच्या हद्दीमध्ये. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया खाली आणि घेऊया आपलं पाताळेश्वराचं दर्शन. इथे एक छोटीशी पिंड आहे एंट्रीलाच आणि खाली असं थोडंसं पायऱ्या उतरून जावं लागतं मंदिरामध्ये जायला. आणि खाली उतरून आलो, इथं आहे छान असं आपलं मंदिर. मित्रांनो, आपलं झालं आहे छान असं पाताळेश्वराचं दर्शन. तर तुम्हाला देखील हे मंदिर कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण जाऊया जुन्नरला. जुन्नरमध्ये आपलं काम करूया आणि पुन्हा भेटूया मामाच्या गावामध्ये. मित्रांनो, पाताळेश्वरचं दर्शन घेऊन आपण पोहोचलेलो आता केपी मार्ट या ठिकाणी. भरपूर दिवसांनी आलेलो आहे आपल्या आपण मॉलवर. आज कस्टमर पण खूप आहे तिथे. आपल्याला इथून काही घ्यायचं नाहीये, पण मी जुन्नरला आलेलो आईस्क्रीम घ्यायला अमोलवाल्यांकडे. म्हटलं जाऊन पाहूया आपल्या मॉलवर काय चाललेलं आहे आणि काय आठवलं तर घेता पण येईल आपल्याला हॉटेलसाठी. इकडे केपी मार्टचे सर्व सर्व बसले आहेत हिशोब करत. मसाले वगैरे काय आहे का पाहूया इथे. निखिल पण लय दिवसातून भेटलेला आहे आपल्याला. काय नाही, असंच आलं तुमचं केपी मार्टची हालचाल विचारायला. आम्ही आलतो अमोलवाल्यांकडे आईस्क्रीम न्यायला. हा दिलं, एक बॉक्स दिलं. नाही दिली इथं.
चला, आता कस्टमरची पण खूप इथे गर्दी आहे. आता आपण जाऊया अमूलवाल्याकडे, आईस्क्रीम घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, आपले आता अमूलचे सगळे आईस्क्रीम इथे घेऊन झालेले आहेत आणि याचे ओनर आहेत नीरज शेठ भगत. ते आपल्याला सगळा अमूलचा माल प्रोव्हाइड करत असतात आणि आपल्याकडं मामाच्या गावाला जेवढा माल असतो तो सगळा अमूलचाच असतो. यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. आता मी जुन्नरला आलेलो नाही तर हाच माल ते हॉटेलवर पण पोच करतात. चला, आता आपण हा माल घेऊया आणि जाऊया आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनाला. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या हॉटेलवर. आता आपण हे जे अमूलचे आईस्क्रीम सगळे आणलेले आहेत हे आधी रेफ्रिजरेटरमध्ये लावून घेऊया, कारण की आता गरमीचे दिवस आहेत, आईस्क्रीमचा खप सुद्धा खूप आहे. चला तर मित्रांनो, आता पहिलं ते काम करून घेऊया. आणि मी आईस्क्रीम खायला बसलो की ही मनी पण आली आईस्क्रीम खायला. ती मला पण आईस्क्रीम द्या. मग काय, दिली आईस्क्रीम तिला पण. म्हणजे काय ग, संध्याकाळची वेळ झाली मित्रांनो आणि आपण आपल्या गार्डनला पाणी सोडून घेतलेलं आहे. झाडांना पण पाणी सोडले. गरमीचे दिवस असल्यामुळे आपल्याला रोज पाणी सोडावं लागतं गार्डनला व झाडांना. आता किती छान पाणी बसलेलं आहे आपल्या लॉनला आता. हा हा, आता याचं कर बंद, झाडांवर सोड व्यवस्थित. आता आपण लॉनचं पाणी बंद करत आहोत, कारण की झाडांना चांगला प्रेशर जाईल. मग लॉनवर चांगलंच पाणी साचलेलं आहे आता. आता सगळ्या झाडांना पाणी जाते का हे पण एकदा पाहून घेऊ. आणि हे आहे आपलं Mamache Gav कृषी पर्यटन. तुम्ही कधी लेण्याद्रीला आलात मित्रांनो तर नक्की Mamache Gav कृषी पर्यटनाला भेट द्या. आपण ह्या नळ्या ज्या आहेत त्या गुंडाळून ठेवूया.
मित्रांनो, आता आपल्या झाडांना वगैरे पाणी देऊन झालेलं आहे. आता मोटर बंद करूया. मस्त टवटवीत अशी झाडं दिसत आहेत. आता आपल्या Mamache Gav कृषी पर्यटन केंद्राचं रेस्टॉरंट कसं आहे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आतमधून सगळा रेस्टॉरंटचा एरिया तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हे आहे आपलं Mamache Gav कृषी पर्यटन केंद्राच्या रेस्टॉरंटची एंट्री. इथून आतमध्ये गेला उजव्या साईडला आहे आपलं काउंटर, जिथे देवघरामध्ये गणपती बाप्पा आणि आपली काउंटरवर कामधेनू आहे. आणि या साईडला फ्रीज आहेत आणि इकडे जनरल बैठक आहे आपली, पाहू शकता तुम्ही. इथे वारली पेंटिंग काढलेली आहे आणि वरती आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनापासून कोणते कोणते प्रेक्षणीय स्थळ किती किती लांब आहेत हे देखील दाखवलेलं आहे. म्हणजे आपल्या इकडे आलेल्या पर्यटकांना आपल्या इथून काय काय पाहता येईल ह्याचे सुद्धा आपण इथे दाखवलेलं आहे. हे आहे मित्रांनो आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनाचं भारतीय बैठक जेवण. ज्यांना कोणाला मांडी घालून जेवायची सवय आहे त्यांच्यासाठी चौरंग आणि गाद्या आहेत, मांडी घालून जेवण करू शकता. खूप छान असं आपले हे भारतीय बैठक जेवण आहे. आणि इकडे आहे आपला फॅमिली सेक्शन. तर मित्रांनो, तुम्हाला Mamache Gav कृषी पर्यटनाचं रेस्टॉरंट कसं वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आता किरण आणि मी मॅच बघत बसलेलो. मुंबईचं आज काय खरं दिसत नाहीये. 20 वर 3 विकेट पडल्यात आणि आत्ताच सूर्यकुमार यादव आउट झालाय. बघूया आता मुंबई जिंकते का नाही आज. आज तर जिंकणं मुंबईला पाहिजेच, <laughs> पण जिंकल्याला पाहिजेलच आज, नाही तर मग पॉईंट टेबल खाली जाईल. काय काय वाटते किरण, मुंबई जिंकल का आज?
जिंकायला पाहिजे.
<laughs>
खरं नाही.
चला आता मुंबईसाठी आपण देवाकडे दुवा करूया. <laughs> वेळ झाली आहे आता मित्रांनो घरी जायची, तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.